रोजच्या कामासाठी उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. किचनचा ओटा पुसल्यानंतर कपड्यांना कुबट वास येतो. अशा वेळेस ते कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि कपड्याची पावडर टाकून 10 मिनिटे भिजत ठेवा. नंतर ते कपडे धुवून टाका. लिंबाच्या रसामुळे कपड्यांना वास येणार नाही. बाजरीची भाकरी बनवताना मोडत असेल तर बाजरीच्या पिठात थोडेसे गव्हाचे पीठ मिक्स करा. कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना पेपरमध्ये गुंडाळून प्लॅस्टिक पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. जास्त काळ हिरवीगार राहते. कांद्याचे एकदम बारीक स्लाईस हवे असतील तर वेफरच्या किसणीने किसा, एकदम छोट्या छोट्या स्लाईस मिळतील. फ्रीजमध्ये आले ठेवूनसुद्धा खराब होत असेल तर बाजारातून आणल्यावर उन्हामध्ये वाळवत ठेवा. नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा, खराब होत नाही. कोणतीही भजी बनवताना सोडा घालणार असाल तर हळद पावडर टाकू नका, भजीचा कलर काळपट होतो. शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही. लोणी कढवताना त्यात एक मिठाचा खडा टाका, तूप कणीदार होते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असावे. किचन ओटा, शेगडी, ओव्हन, सिंक नीट व व्यवस्थित स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाही. कोशिंबीर बनवल्यानंतर लगेच त्यामध्ये मीठ घालू नये. खाण्याच्या वेळी मीठ घालावे, म्हणजे कोशिंबीरला पाणी सुटणार नाही. पनीर तेलात फ्राय करण्यापेक्षा ते थंड पाण्यात बुडवून ठेवावे, म्हणजे ते नरम आणि स्पॉन्जी होते. पनीर बनवताना निघालेले पाणी टाकून न देता ते पाणी चपाती किंवा पराठे याची कणिक मळताना वापरावे. यामुळे चपाती किंवा पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतात. तळलेल्या पदार्थातले तेल निथळण्यासाठी न्यूजपेपर वापरू नये, त्याऐवजी कोरा पेपर किंवा टिश्यू पेपर वापरावा. छातीत दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुरी घ्या, वेदना कमी होतील. सकाळी उठल्यावर कोमट पाण्याने गुळण्या केल्याने छाती साफ होण्यास मदत होते. कान दुखत असेल तर पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कानदुखी थांबते. फोडणी करताना तेल चांगले गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकावी, म्हणजे फोडणी छान होते. कांदा भजी, बटाटा भजी, कोबीचे मंचुरियन, थालीपीठे, पकोडे कुरकुरीत होण्यासाठी त्यात थोडे तांदळाचे पीठ मिक्स करावे. तळणाचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात थोडेसे मीठ टाकावे.
दिवसातून किमान दोनदा तोंडात पाणी भरावे आणि डोळ्यावर थंड पाणी शिंपडावे. हे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. तळलेल्या अन्नाचे सेवन कमीत कमी करा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीसारखी समस्या होणार नाही. जेवणात नेहमी आले आणि ओव्याचे सेवन केल्याने शरीर दुखणे आणि गॅस यासारख्या समस्या टाळता येतात. जर तुम्हाला थंडी वाजत असेल तर कोमट पाणी प्या. यामुळे तुम्हाला खूप आराम मिळेल. सकाळी उठल्यावर कोमट पाण्याने गुळण्या केल्यास घशात खवखव करणे थांबते. शेंगदाणे भाजून घेण्याच्या अगोदर कडक उन्हामध्ये वाळवून भाजा. भाजण्यासाठी गॅस जास्त लागत नाही.